दक्षिण काशी तसेच एकेकाळी शिक्षणाचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या पैठण शहरात इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांनी शिक्षणाचा अक्षरशः बाजार मांडला असून शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्राला व्यावसायिक स्वरूप देत डोनेशनच्या स्वरूपात लाखो रुपयाची लूट केली जात असल्याचा अत्यंत संतापजनक प्रकार समोर आला. याबाबत सखोल चौकशी करण्यात यावी अशी जनहितार्थ मागणी SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलच्या वतीने केली जात आहे. भारतात काशी, नालंदा, तक्षशिला आणि उज्जैन हे चार धर्मपीठाच्या विश्वविद्यालयातून भारतीय संस्कृतीचे शिक्षण दिले जात असे. विशेष म्हणजे दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या पैठणला काशी धर्मपीठाकडून उपपीठाचा दर्जा मिळाला होता. याच अनुषंगाने छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक करून घेणारे गागाभट्ट हे पैठणचेच. प्रखर विद्वान चिमणा पंडित सारखे विद्वान पैठणला विद्या घेऊन विख्यात झाले. परंतु दुर्दैवाने पैठणला आता विद्यादानासारख्या पवित्र कार्याला व्यवसायाचे स्वरूप प्राप्त झाले असल्याचे निदर्शनास येत आहे. विद्येचे माहेरघर असलेल्या पैठण शहरात इंग्रजी माध्यमाच्या शाळांनी याला अक्षरशः व्यवसायाचे स्वरूप देत पालकांकडून विविध सुविधेच्या नावाखाली तसेच डोनेशनच्या नावाखाली आर्थिक लूट सुरू केल्याचे अत्यंत विदारक चित्र समोर येत आहे. ॲडमिशन फीस हजारो स्वरूपात घेत पालकांची लूट केली जात आहे. जून महिन्याच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होण्याअगोदरच पैठण शहरात अनेक कॉन्व्हेंट म्हणजे इंग्रजी माध्यमांच्या शाळांचे बॅनर झळकत आहे. पालकांना विविध उपक्रम आणि सुविधेच्या नावाखाली भुरळ पाडून लाखो रुपयाची लूट करण्यासाठी मे महिन्यातच हा खटाटोप सुरू झाल्याचे दिसून येत आहे. पैठणमध्ये एकीकडे इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांनी अक्षरशः शिक्षणाचा बाजार मांडला असताना पंचायत समिती, जिल्हा परिषदेसह संबंधित विभाग झोपले की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. परिणामी दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या शाळा ओस पडत आहेत. पालकांनी आपली आर्थिक लूट केली जात असल्याचे भान ठेवून शहरातील मराठी माध्यमाच्या मोठ्या संस्थेत आपल्या पाल्याला शिक्षण द्यावे असे येथे नमूद करावायचे होते. देशाचे माजी गृहमंत्री तथा पैठणपुत्र कैलासवासी शंकरराव चव्हाण यांच्यासह अनेक नामवंतांनी काय इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून शिक्षण घेतले होते? इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळेचा विद्यार्थी आणि खरंच प्रज्ञावंत होतो आणि मराठी माध्यमातून शिकलेला विद्यार्थी काहीच करू शकत नाही असे आहे का? जॉनी जॉनी येस पप्पा ही पोएमपेक्षा संत ज्ञानेश्वर महाराजांची.
शिकवणाऱ्या शाळेत काही फरक करणार की नाही, असा सवाल पालकांना विचारावा लागतो. असो, विद्येच्या माहेरघर समजल्या जाणाऱ्या पैठण शहरातील इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी मांडलेला शिक्षणाचा बाजार गरजेचा आहे. याबाबत उच्च पातळीवर सखोल चौकशी करून कारवाई करणे आवश्यक आहे. शेवटचे असे की कोरोनाच्या 2 वर्षाच्या काळात ऑनलाईन शिक्षण सर्व शाळांनी विद्यार्थ्यांची फीस पूर्णपणे माफ करण्याचे सक्तीचे आदेश दिले असताना पैठण शहरातील सर्व शाळांच्या व्यवस्थापनाकडून फीस करण्यात आली. काळात फीस माफ करण्यात आली असताना वसुलीसाठी शाळांनी टीसी न परीक्षेत प्रवेश न देणे, पत्र प्रमाणपत्र रोखून ठेवणे, मर्यादा ओलांडून कोरोना वसूल केल्याची अधिकृत माहिती समोर आली. जी माध्यमांच्या शाळांनी शिक्षणाला रूप टाकले आहे. प्रकाराबाबत राज्य शिक्षण मंडळ, शिक्षण मंत्री व संबंधित वरिष्ठ चौकशी करावी. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.